नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील सध्या प्रचंड लोकप्रिय असलेली मालिका म्हणजेच ठरलं तर मग या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. कारण या मालिकेने मालिका विश्वात एक मोठा इतिहास घडवला आहे. आतापर्यंत कोणत्याही मालिकेला हा इतिहास घडवता आलेला नाहीये. मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाच डिसेंबर दोन हजार बावीस रोजी सुरू झाली होती. या मालिकेतील अर्जुन आणि सायलीच्या जोडीने सगळ्यांचेच लक्ष वेधलं. या मालिकेला प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला आणि बघता बघता ठरलं तर मग या मालिकेने सगळ्या मालिकांच्या टी आर पीचे रेकॉर्ड्स मोडत अव्वल स्थान देखील गाठलं. गेली दीड वर्ष ठरलं तर मग ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत पहिल्या स्थानी आहे आणि आता या मालिकेने पाचशे भागांचा टप्पा गाठतच टी आर पीमध्येही एक विक्रम केला आहे. सायली आणि अर्जुनच्या ठरलं तर मग या मालिकेने टेलिव्हिजनच्या इतिहासात पहिल्यांदाच टी आर पीमध्ये सलग पाचशे एपिसोड नंबर एक ठरण्याचा रेकॉर्ड केला आहे. या मालिकेचे सलग पाचशे एपिसोड हे टी आर पीमध्ये नंबर एकला आहेत. टी आर पी म्हणजेच मालिकेची लोकप्रियता असते. मालिका किती प्रेक्षक पाहत आहेत हे टी आर पी वरून समजतं. यावरूनच मालिकेला प्रेक्षकांचं मिळणारं प्रेम आणि प्रतिसाद याचा अंदाज लावता येऊ शकतो. त्यामुळे आता या मालिकेच्या कलाकारांवरती आणि टीमवरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका तुम्ही पाहता का आणि तुम्हाला सायली अर्जुनची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.